अ, गावाकडच्या लोकांनी किंवा अ, ग्रामीण भागातील लोकांनी डायबिटीज टाळता येईल असं अ, काय करणं गरजेचं आहे?
हां. तर त्यासाठी आपल्याला काय आहे, की जे आपले पूर्वजांनी जे आपल्याला खाण्याची पद्धती, आपल्या जीवनशैलीच्या पद्धती ज्या अंगीकारल्या होत्या, त्याच्यापासून आपण कुठेतरी दूर चाललो आहोत आणि म्हणून हे प्रमाण वाढत चाललं आहे.
हां. राइट. हां.
मग आपल्याला ग्रामीण भागामधून पण डायबिटीज जर हद्दपार करायचा असेल, कमी नाही मी तर म्हणतो हद्दपार करायचा असेल, तर ज्या पूर्वजांच्या ज्या जीवनशैली होत्या, त्या आपल्याला अंगीकाराव्या लागतील.
हां. हां.
म्हणजे त्या जीवनशैलीमध्ये काय की उठण्यापासून तर झोपण्यापर्यंत ज्या ज्या जीवनशैली आहेत, त्या सगळ्या अंगीकाराव्या लागतील. जसं पूर्वीचे लोकं सकाळी पहाटे लवकर उठायचे, बरोबर?
हो.
त्यानंतर पहाटेचे लवकर उठून कामं करून घ्यायची. दिवस ज्यावेळेस उगवायचा आहे त्यांच्या भाषेमध्ये, जुन्या लोकांच्या भाषेमध्ये, सूर्य उगवायच्या आत ते जेवण करून घ्यायची. मग शेतामध्ये कामाला लागायची. दिवसभर कष्ट करायची. दुपारच्या वेळेस थोडासा वामकुक्षी घ्यायची, आराम करायची. संध्याकाळी परत काम करायची. संध्याकाळी सूर्य मावळाच्या आत जेवण करून घ्यायची. व्यायाम करायचे, उठा-बैठका करायच्या.
हां.
त्यानंतर वाचन असायचं पुस्तकांचं. वर्तमानपत्रांचं वाचन असायचं. हे जर आपण केलं, तर आपण डायबिटीज हद्दपार करू शकतो.
अगदी खरं आहे.
पण आजकाल काय होतंय, आज मोबाईलमुळं, ब- सोशल मीडियामुळं किंवा टीव्हीजमुळं लोकं अकरा अकरा, बारा बारा पर्यंत जागी राहतात. सकाळी उठी उशिरा उठतात साडेसात आठ वाजता. व्यायाम होत नाही. बाकीच्या गोष्टींचं लवकर सगळ्या गोष्टी पाहिजेत, ईझी सगळ्या गोष्टी पाहिजेत. त्यामुळं ह- हप्ते वाढलेले आहेत. लोकांचे प- आर्थिक नियोजन नसल्यामुळं स्ट्रेस वाढलेला आहे.
<chuckles>
मग हे सगळे जर कारणं आपण रिव्हर्स करू शकलो, तर आपण डाय- डायबिटीज ग्रामीण भागातून हद्दपार करू शकतो.
हां, हां, हां. बरोबर.